बेलापूर विधानसभेतील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार संदीप नाईक यांना सिवूडमधील सम्यक फाउंडेशन आणि बौद्धजन विकास संघ या सामाजिक संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी स्थानिक माजी नगरसेवक विशाल डोळस तसेच पाठिंबा देणाऱ्या संघटनांचे प्रतिष्ठित सदस्य BD Bagul, काटे गुरुजी, मिलिंद धर्मा जाधव, संजय कांबळे, रामनाथ जाधव, प्रमोद उबाळे, रोहित फाले, तात्या बनसोडे, संजय गंगावणे, संतोष काकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
151 बेलापूर मतदारसंघाचे सुशिक्षित, कर्तव्यदक्ष, हरहुन्नरी, ज्यांना नवीन मुंबईचं पूर्णपणे माहिती आहे असे संदीप नाईक यांना दिलेलं आहे. हा मी सम्यक फाउंडेशनचा अध्यक्ष जरी असलो किंवा बौद्धजन पंचायतचा अध्यक्ष असलो किंवा इथे मी बौद्ध समाजाच्या असलेल्या नेतृत्व करत असलो तरी पण आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की यावेळेला आम्ही खरं तर या देशाची जी आपण परिस्थिती बघतोय, या देशामध्ये गेल्या अनेक वर्ष भाजपने ज्या पद्धतीनं देशाचा कारभार चालवलेला आहे, आम्हाला अनेक गोष्टीपासून वंचित करू पाहत आहेत, इथल्या नोकऱ्या जात आहेत, लोकांना सुशिक्षित बेकारांची संख्या वाढते, उद्योगधंदे इथले वेगळ्या ठिकाणी जात आहेत, हे सगळं बघून अस्वस्थ आम्ही होतोय. आणि हे अस्वस्थता आमच्यामध्ये प्रत्येक बौद्ध समाजामध्ये किंवा इथं असलेल्या बहुजनांमध्ये ही अस्वस्थता फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आम्ही असं ठरवलं, सेक्टर 48, 48A, 46 किंवा इथल्या 50 इथल्या असलेल्या आम्ही संपूर्ण बौद्ध समाज एक असतो हे आपण इथल्या अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं बघितलेलं आहे. आणि आम्ही ठरवलं की यावेळेला वेगळ्या लोकांना आम्ही पाठिंबा देण्यापेक्षा जे कर्तव्यदक्ष आहेत, जे हे आपल्याला इथं भविष्य आपल्याला घडवू शकतात किंवा आपल्याला इथं जगण्याचे सुसह्यता निर्माण करू शकतात असे संदीप नाईक यांनाच द्यावं. त्याचं कारण असं की आम्ही ज्या वेळेला मुंबईला नवीन मुंबईवरून नवीन मुंबईमध्ये आलो त्यावेळेला आम्हाला इथं गणेश नाईक हे एक व्यक्तिमत्व, भारदार व्यक्तिमत्व भेटलं. नवीन मुंबईची निर्मिती करण्यामध्ये ज्यांचा मोठा हातभार आहे किंवा इथल्या नवीन मुंबईतला छप्पन छप्पा ज्यांना माहिती आहे त्यांचे पुत्र, ते कुठलेही वडील कुठेही जरी असले तरी त्यांचे पुत्र लोकशाही मार्गाने जाणारे, त्यांनी कास धरली, लोकशाहीची मार्गाची कास धरलेली आहे आणि लोकशाही मार्गानेच ते लोकांचं कल्याण करतात. या ठिकाणी अनेक समस्या आहेत, त्या समस्येवर अनेक वेळेला अनेक पेपरमध्ये, अनेक बाईटमध्ये अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने दिले, मी ते परत त्याच्या संबंधी बोलणार नाही. पण अतिशय आम्हाला भावलेला जो उमेदवार आहे तो संदीप नाईक आहे आणि म्हणून इथल्या संपूर्ण बौद्ध समाजानं संदीप नाईक यांना आम्ही पाठिंबा जाहीर करतो. आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलंय की यावेळेचं काही झालं तरी परिपूर्ण चित्र हे संदीप नाईकच्या पाठीमागे आहे. आमचे सर्वात ज्येष्ठ इथं बागुल साहेब आहेत, कांबळे आहेत, रामनाथ जाधव आहेत, या ठिकाणी आमचे मिलिंद जाधव आहेत, अनेक सगळे सगळे लोक, काटे साहेब आहेत, ही सगळी मंडळी आम्ही असं म्हणजे या संपूर्ण सेक्टरमध्ये तिन्ही सेक्टरच्या लोकांनी एकत्र येऊन विचार केलाय की यावेळेला तुतारी जी शरद पवार साहेबांनी ज्या लोकांना दिलेली आहे, ते शरद पवारच्या साहेबांचा पाठिंबा, त्यांची जी तुतारी आहे ती तुतारी तिला आम्ही मत देऊन या ठिकाणी आघाडीचं सरकार यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण तशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं इथं आम्ही एवढे वर्षामध्ये आहोत, इथं त्यांचे मोर्चे असतात, सभा असतात, बाकीचे सगळे आहे, पण लोक उपयोगीची कामं आहेत जे आमच्या लक्षात आली पाहिजे, ती त्यांनी कधी अशी केली असे आमच्या लक्षात आलेलं नाही किंवा दिसली नाही. या ठिकाणी अनेक वेळेला इथं घरांची पडझड होते, इथे येतात जातात, पण त्याच्या संबंधी ठोस सोल्युशन काढण्याची क्षमता गेल्या 25-30 वर्षामध्ये कोणी आम्ही बघितलेलं आहे. इथं बाजूलाच असलेलं हॉस्पिटल, सावला हॉस्पिटल, त्या सावला हॉस्पिटलमध्ये इथं जवळचे आम्ही गेले अनेक वर्ष वाट बघतोय, पण तेही तशाच पद्धतीनं पडलेलं आहे. अनेक समस्या आहेत त्या ठिकाणी आणि त्या समस्या कुणी इथं आमचे आमदार, आता ते आमच्या ताई आहेत, आमच्या श्रेष्ठ आहेत, आमच्या फार जवळचे संबंध आहेत, पण ताई ज्या पक्षाचं नेतृत्व करतात, ताई फार चांगले आहेत, पण त्या ज्या पक्षाचं नेतृत्व करतात त्या पक्षाची ध्येय धोरणं आम्हाला मान्य नाही. संविधान याच्या संबंधी गेल्या लोकसभेमध्ये संविधानासंबंधी संपूर्ण भारतामध्ये जेव्हा आपल्याला आपण ऐकत होतो की संविधान निघालेले बुडवायला निघालेले लोक त्यांची विचारधारा जे लोक घेऊन जातील त्यांना आम्ही कधीच सपोर्ट करणार नाही, हे मात्र आम्ही ठरवतो. आरक्षणासंबंधी कितीतरी आमचं नुकसान केलं, कितीतरी शाळा बुडालेल्या आहेत, जे आमचे लोक शिकतायत, पूर्वी मोफत शिकत होते, आज कितीतरी लोकांच्या त्या ठिकाणी आपण हे मिळतो आपल्याला आरक्षण जे मिळतं ते शाळेमधून पण आरक्षण नाही आहे, अनेक ठिकाणी नाही. आज सरकारीच नोकऱ्या नसल्यामुळे आरक्षण कुठे आहे? याचं खाजगी व्यवसाय आहे, त्या खाजगी व्यवसायामध्ये आम्हाला तसं काय मिळत नाही. आणि म्हणून आम्ही अनेक गोष्टीचा विचार करून संपूर्ण रोजगार तर आहेच, रोजगार तर आहेच, पण अनेक गोष्टी अशा आहेत ज्या लोकांना परिपूर्ण आणि आमच्या लक्षात येते की या देशाचं सरकार जे आहे इथं जे लोक चालवत आहेत ते इथं परत गुलामीकडे, इथल्या असलेल्या बहुजन वर्गाला गुलामीकडे कसा जाईल याचं पद्धतशीरपणे त्यांची धोरणं आखलेली असतात आणि हे आमच्या सगळ्यांच्या लक्षात येतं. भविष्यामध्ये आमच्या लेकरा बाळांना गुलामीपासून जर वाचायचं असेल तर आज आम्हाला कुठेतरी ठोस निर्णय घेण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही ते घेत आहोत.
आज सिवूड्समधील संपूर्ण बौद्ध बांधवांनी या ठिकाणी जे या विभागामध्ये बौद्ध समाजाचं नेतृत्व करतात त्या सर्वांनी एकजुटीने येऊन माननीय संदीपजी नाईक साहेब यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरं तर हे म्हणजे अनपेक्षित होतं, परंतु सर्वांच्या मनामध्ये ही खदखद होती की आमचं इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी अशा दाखवल्या जात आहेत की इकडचा बौद्ध समाज जो आहे हा भाजपबरोबर गेलेला आहे. परंतु हे जे या समाजाचे नागरिक आहेत, समाजातील जे सदस्य आहेत, त्यांच्या मनामध्ये ही भावना नाही, त्यांनी याचा स्वीकार कधीही केलेला नाही. आणि म्हणूनच आज स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी सर्व समाजाला असं वाटलं की आम्ही आमचं समर्थन त्याच पक्षाला जाहीर करू ज्याची विचारधारा जी आहे ही सर्व धर्मीयांना एकत्र घेऊन जाण्याची आहे, त्या ठिकाणी भेदभाव नाही. आणि अशा प्रकार आणि नेहमीच वर्षानुवर्षे त्यांचा पाठिंबा जो आहे अशाच पक्षाला राहिलेला आहे ज्यांचा कोणता जातीवादी अजेंडा नाही. आणि म्हणूनच या सर्वांच्या माध्यमातून आज जो पाठिंबा मिळालेला आहे संदीपजी गणेश नाईक साहेबांना, खरं तर हा एक मोठा आधार आहे त्यांना. आणि नक्कीच सीवूडमधील जी जनता आहे, जे बौद्ध बांधव आहेत, त्यांना ह्या गोष्टीचा आनंद राहील आणि अभिमान वाटण्यासारखी ही जी बाब आहे. आणि या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची माणुसकी दाखवली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी बौद्ध धर्मातील लोकांच्या ज्या भावना आहेत या ठिकाणी प्रकट करून आणि खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणच्या लोकांना न्याय दिला असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि म्हणून मी या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, BelapurVidhanSabha, Navi Mumbai.